दंडवत प्रणाम माणसाचे वर्तन कसे असावे एक राजा आपल्या कुत्र्यासोबत होळीतून जात होता कुत्रा याआधी कधी होळीत न बसल्याने त्याला हे सगळं नवीन होत त्यामुळे तो अस्वस्थ होऊन उड्या मारू लागला भुंकू लागला त्याचा सह प्रवाशांना त्रास तर होऊ लागलाच पण चालणारा नावाडी ही हैराण झाला होणी तशीच परिस्थिती राहिली तर नाव पलटू शकते स्वतः तर बरोबर सगळ्यांना घेऊन बुडेल राज्याच्या लक्षात ही गोष्ट आली तोही कुत्र्याला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला पण कुत्रा तो कुत्रा तो पहिल्यापेक्षा जास्त गडबड करू लागला हे पाहून एक हुशार प्रवासी पुढे आला आणि राजाला विनम्रपणे म्हणाला महाराज मला जर परवानगी दिली तर मी या कुत्र्याला गरीब मांजर बनवतो राजाने होकार त्या प्रवाशाने प्रवाशांच्या मदतीने कुत्र्याला उचलले आणि पाण्यात फेकून दिले कुत्र्याच्या नाका तोंडात पाणी शिरकून लागले श्वास घेणे मुश्किल झाले शेवटी जीवाच्या आकांतने नावेचा आधार घेऊन तो तरंगू लागला त्याला नावेची गरज लक्षात आली थोड्या वेळात त्याला पोळून नावेवर घेतले आणि तो चुपचा त्याने हे वर्तन पाहून राजा आश्चर्यचकित झाला व म्हणाला पहा पहिलं किती आणि आता भित्र्या मांजरासारखा बसलाय प्रवाशी हसून म्हणाला महाराज जोपर्यंत स्वतःला त्रास होत नाही तोपर्यंत दुसऱ्याच्या त्रासाची कल्पना येत नाही त्याला जेव्हा पाण्यात फेकले तेव्हा त्याला स्वतःच्या जीवाची काळजी वाटू लागली आणि नावेची गरज दंडवत प्रणाम तात्पर्य सोपर्यंत स्वतःला त्रास होत नाही तोपर्यंत इतरांच्या त्रासाची कल्पना येत नसते त्यामुळे असे वागावे की दुसऱ्यांना त्रास होऊ नये सध्याचा घडीला समाजात बरीच जहागीरदार किंवा आहेत काहीतरी भेटलेल्या जीवावर दिमाख दाखवणारी माणस शक्यतो अशा पद्धतीने कसही वागतात गरिबांना गरजूंना आपल्यापेक्षा दुबळ्यांना काय त्रास होईल याचा विचार करत नाहीत मग एक दिवस देव अशा लोकांना कर्माने चांगलं होर पळून टाकतो त्यामुळे जे कोणी असा लेतरांना त्रास होणार नाही असे वागत चला दंडवत परिणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका दंडवत परिणाम